राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 6/11/2025 रोजी राहुरी शहरातील विठ्ठला लॉन्स येथे एका मंगल कार्यालयातून लग्नविधी चालू असताना सोन्याचे दागिने चोरी गेल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगल कार्यालयात कुठलेही CCTV footage proper नसतानाही तांत्रिक विश्लेषणाआधारे राहुरी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने सदर गुन्ह्याचा छडा लावत मध्य प्रदेशमधील रायगड जिल्ह्यामधील बोडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुख्यात असलेल्या गावातून सदर आरोपी निष्पन्न केलेले असून त्यांच्याकडून 100% रिकव्हरी करण्यात आलेली आहे. सुमारे 6 लाख रुपयाचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत आणि मुख्य आरोपी तसेच ज्युवेनाईल आरोपी आणि इतर गुन्ह्यामध्ये सामील आरोपी यांनाही लगेच अटक करण्याची कारवाई करत आहोत. याद्वारे आम्ही आव्हान करतो की राहुरी शहरामध्ये कुठल्याही मंगल कार्यालयात आपल्याकडील जर काही विधी असेल तर तिथे CCTV footage असल्याची सर्व नागरिकांनी खात्री करावी, जेणेकरून असा काही प्रसंग उद्भवल्यास तपासामध्ये सहकार्य होते. तसेच सर्व मंगल कार्यालय चालकांना आम्ही याद्वारे निवेदन देतो, वॉर्निंग देतो की त्यांनी आपल्या मंगल कार्यालयामध्ये CCTV यंत्रणा कार्यान्वित करावी, जेणेकरून असं काही आपल्या ग्राहकांच्या बाबतीमध्ये जर काही चोरीचा प्रकार घडला तर त्याच्यात तपासामध्ये सहकार्य मिळू शकते. सदरची गुन्हे तपासाची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, कुदळे, पोलीस अंमलदार प्रमोद ढाकणे यांच्या पथकाने केलेली आहे.